विद्यार्थी मित्र हो,
नमस्कार.
तर बघा आपण शाळेमध्ये वेगवेगळ्या पेट्या पाहतो. त्या पेट्यामधली learn with fun toy based pedagogy ही जी एक जादूच्या पिटाऱ्याची पिवळी पेटी आहे का नाही, त्या पेटीमधलं एक साहित्य आपण आज अभ्यास करणार आहोत. तर याच्यामध्ये बघा सुंदर असं हे साहित्य आहे, याचं नाव आहे दशमान परिमाणे. तर याच्यामध्ये बघा साधारणपणे आपल्याला या संख्या वाचन बऱ्याचशा वेळा आपल्याला गणितामध्ये येतं. त्याच्यामध्ये त्या संख्येची स्थानं म्हणजे ती संख्यामध्ये अंक जे असतात त्या अंकांची स्थानं काय आहेत, तर आपल्याला साधारणपणे ही स्थानं यामध्ये दिलेली आहेत. तर बघा एकक स्थान, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी, अब्ज आणि दशअब्ज, म्हणजे अब्जापर्यंत ह्या संख्या दिलेल्या. बऱ्याचशा वेळा आपण लिहिताना वेगवेगळ्या ज्या संख्या आहेत किंवा वेगवेगळ्या भाषेमध्ये काय शब्द असेल ते शब्द आपण इकडून लिहित असतो, म्हणजे डाव्या बाजूने उजव्या बाजूकडे. पण गणिताचं मात्र लक्षात ठेवायचं, स्थानं कुठून असतात, उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे. मग आता ही संख्या वाचन आपल्याला करायचं आहे, तर आपण पहिली दुसरीच्या मुलांसाठी दोन अंकी तीन अंकी संख्या वाचू शकतो. चौथी पाचवीच्या मुलांसाठी म्हणजे जेवढी इयत्ता आहे त्याच्यापेक्षा एक अंक जास्त, पहिलीला दोन अंकी, दुसरीला तीन अंकी, तिसरीला चार अंकी, पाचवीला पुढं एक अंक, सहा सहा बरोबर ना, चौथीला पाच. मग आपल्याला या संख्या बघा स्थानिक किंमत आणि इथं सुद्धा आपल्याला काय आहे तर हे रिकामे चौकोन आहेत. आता तुम्ही म्हणा रिकाम्या चौकोनामध्ये काय करायचं, तर या खालच्या बाजूला का नाही ते सरकवण्यासाठी काय आहेत, इथं आपल्या हाताला धरण्यासाठी हे छोटेसे मणी आहेत. हे मणी जसं जसं आपण वर सरकूया, बघा इथं मी वर सरकवतोय तसे हे अंक हळूहळू वर जात आहेत. बघा कोणता अंक आला,
झिरो,
शून्य, नंतर नंतर दोन.
एक, दोन,
तसं या ठिकाणावरून आपल्याला दश अब्जापर्यंत अशा संख्या आपल्याला ॲडजस्ट करता येणार आहेत. उदाहरणार्थ आता बघा आपण इथे ही केली संख्या शून्य, नंतर एक.
दोन,
आता ही किती अंकी संख्या तयार झाली,
बा दोन
दोन अंकी. किती झाली, एक दशक दोन बारा, एक दशक दोन बारा होतं.
बारा,
नंतर जर आपण ही संख्या या ठिकाणी काय केली वर घेतली, तर शून्याने सुरुवात होत नसते म्हणून आपण कोणता तरी एक अंक इथं घेऊया, आपल्या मनाला वाटेल तो. आता हा पुढचा अंक घेऊया आपण, काय झाली
चार, चारशे बारा, बारा,
चारशे बारा, अगदी बरोबर. म्हणजे चार शतक, एक दशक आणि दोन एकक. तसंच जर आपण हीच संख्या परत पुढचा हजारातला अंक आपण ॲडजस्ट केला आणि वर घेतला, बरोबर आहे. आता उदाहरणार्थ हा घेऊया, किती झाली
पाच हजार चारशे बारा.
पाच हजार चारशे अगदी छान.
बारा.
बघा, ही सुंदर अशी उत्तर देते मनस्वी, पाच हजार चारशे बारा.
बारा.
अगदी बरोबर आहे का नाही?
हो.
तसंच आता आपल्याला, तुम्हाला आता लहान आहात तुम्ही, म्हणून आता मी पुढच्या संख्यांचं वाचन सुद्धा तुम्हाला करता येईल. बघा, आता मनस्वीला आपण एक प्रयत्न करायला देऊया. हा बघा, आता कोणता आहे? आता काय करावं लागेल आपल्याला वाचताना? या दोन संख्यात ना, या दोन संख्या या एकत्र वाचायच्या. किती झाल्या? तीन पाच किती झाल्या?
पस्तीस.
पस्तीस हजार चारशे बारा.
बारा.
सेम आहे, फक्त या दोन संख्या एकत्र वाचायच्या, म्हणजे हजार आणि दश हजार संख्या एकत्र करायच्या. पस्तीस हजार चारशे बारा.
बारा.
आता दश हजारामधला परत आपण एक अंक घेऊया कुठला तरी. उदाहरणार्थ हा अंक घेतला मी, बरोबर आहे. आता संख्येचं वाचन कसं करणार आहे?
आधी येतील ना सर?
नाही. आता बघा, या दोघांची जोडी तशीच ठेवायची, नंतर इथं एक. आता सहा लक्ष, लक्ष म्हणजेच काय आहे दुसऱ्या भाषेमध्ये? लाख म्हणतात ना, लाख ऐकलाय शब्द? सहा लक्ष किंवा सहा लाख पस्तीस हजार चारशे बारा, बरोबर आहे.
बारा.
नंतर बघा, दशलक्ष सेम तसंच. आता इथं सुद्धा दोघांची जोडी एकत्र करायची. हे दोन किती झाले?
दोन सव्वीस लक्ष
सव्वीस लक्ष पस्तीस हजार चारशे बारा.
पस्तीस हजार चारशे बारा.
या तिघांची जोडी, नंतर इथं दोघांची जोडी, नंतर या दोघांची जोडी. नंतर पुढं सेम तसंच आहे कोटीला. बघा, तीन कोटी
तीन कोटी सव्वीस लक्ष
वीस हा
पस्तीस हजार चारशे बारा.
हजार चारशे, अगदी बरोबर, छान. तसंच बघा पुढचं दशकोटीचा पुढचा अंक सेम या दोघांची जोडी एकत्र म्हणायची आहे.
त्रेचाळीस कोटी सव्वीस लक्ष पस्तीस हजार चारशे बारा.
हा बघा, मस्त एकदम. त्रेचाळीस कोटी सव्वीस लक्ष पस्तीस हजार चारशे बारा. तसं अब्जात सुद्धा आपण तशीच करू शकतो. हम्म तीन ज त्रेचाळीस कोटी सव्वीस लक्ष पस्तीस हजार चारशे बारा.
अब्ज त्रेचाळीस कोटी सव्वीस लक्ष पस्तीस हजार चारशे बारा.
आता शेवट दश अब्जाचं सुद्धा आपण करू शकतो. हम्म आता या दोघांची जोडी किती येणार? त्र्याहत्तर अब्ज त्रेचाळीस कोटी सव्वीस लक्ष पस्तीस हजार चारशे.
त्र्याहत्तर अब्ज त्रेचाळीस कोटी सव्वीस लक्ष पस्तीस हजार चारशे बारा.
बारा.
म्हणजे तुम्ही अब्जापर्यंत याच्यावरच्या संख्या वाचू शकता. तुम्ही जरी लहान असेल, जर तुम्ही चांगला सराव केला तर तुम्हाला उत्तम पद्धतीनं संख्या कितीही मोठी संख्या दिली तरी वाचता येईल. उद्यापासून या साहित्याचा काय करायचा, आपण छानपैकी सराव करायचा आहे. समजलं?